पहिल्या सूर्यकिरणासोबत नवा उजेड, नवी उमेद आणि जीवनाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. इथे फक्त सूर्योदय नाही, इथे स्वप्नांचा नव्याने उगम होतो. नवीन वर्षाची सुरुवात जिथे आकाश पृथ्वीला भेटते. चला, निसर्गाच्या कुशीत महाराष्ट्राच्या छातीवर असलेला गर्व, 5400 फूट उंचीवरचं Kalsubai shikhar तुमची वाट बघत आहे.
तर आता धुळ्यामध्ये आलेलो आपण आणि आपलं जसं मी बोललो होतो गाडीचं जरा काम आहे, त्या ठिकाणी जाऊया. गाडीची व्हील अलाइनमेंट करायची आहे. ती झाल्यानंतर आपण पुढचे प्लॅन तुम्हाला तर सांगतो मी. आणि एक मित्र आहे ना, यांचा मित्र आहे तो, त्याला आम्ही पोंगे बटाटे आणायला लावले, मुंबईना खायचे होते. तर आता बघूया भेटतात का. आमच्या गाडीचं काम होतोय तो पण आम्ही पाणीपुरी खातो. इथं पाणीपुरी भाऊ आलेले आहेत एकदम. कानी ना बघ येले नाही, ये ना, डाएट चालू आहे, तू नको खाऊ. चल
हे बघा, तुम्हाला एक थोडं फ्लेक्स मारून दाखवतो मी. याची सगळे आपल्या नावावर आहेत. हे काय नाव?
कड्यात पाहून घ्या.
आणि 18 वर्ष झाली मी.
अरे किती मोठी
या लाड्या आपल्या शुभम भाईच्या नावावर आहेत. आपण काय मित्र मित्र आहेत, शिवांच्या नावावर.
माझ्या नावावर आहे भाऊ. कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला लागत असेल काही.
आदो भाऊ वाढती घ्या ना भाऊ, लाव रे भाऊ, लाव रे, लाव लाव लवकर लाव एकदम.
मोबाईल नंबर आहे 6 चक्के 4 चौके, 6 चक्के 4 चौके मोबाईल नंबर.
काय आहे मोबाईल नंबर? लावा फोन, लागा फोन.
ला, घे रे बसले.
आपलं निखिल भाऊ आलेत, नयनचे मित्र, आपल्यासाठी पोंगे डॉन म्हणतात का बघा, आपल्यासाठी पोंगे बटाटे आणायला चालले ते आता, कारण की इथं आपल्या गाडीचं काम चालणार आहे आता थोडा टाइम, व्हील अलाइनमेंट होणार आहे.
डॉन म्हणतात, डॉन डॉन म्हणतात. चला लवकर, चला बाहेर लाखाला पाहतो जीवन आपल्यासाठी आलेला इकडं.
बघा बघा बघा, ऑलमोस्ट आता आपल्या गाडीची व्हील अलाइनमेंट झाली आहे आणि निघू आता लवकरच. 3 वाजले आहेत आणि आपला टार्गेट आहे आता पोहोचण्याचा 6 वाजेपर्यंत. तर निघू. ओके का ओम, निघाले का?
पंच केला.
बरं भाऊ, भूक लागली इथं सगळे आता थांबलो आम्ही. तर लडिंगच्या आधीच एक हॉटेल लागते, फॅमिली पंजाब, पंजाब फॅमिली ढाबा.
आम्ही लंच करायला.
चला भाऊ, इथं काही नाही आहे, कारण की त्यांच्या शेपच अवेलेबल नाही. ते म्हणतात अर्धा तास लागेल शेप, मास्टर शेप यायला, त्यांचे मास्टर शेफ यायला. आता पुढे बघू, मी विचार करतोय मग मालेगाव आता इथं एवढं झालं ते पुढे कोणती तरी चांगली हॉटेल बघू, त्या ठिकाणीच खाऊ. निघू. तर आता आम्ही जोडग्यामध्ये आलोय आणि जोडग्यामध्ये एक आपल्याला प्राचीन मंदिर तर माहित नसणार कोणाला, तर एक सांगतो, इथं शंकराचं एक प्राचीन मंदिर आहे, हेमाडपंथी शैली मंदिर आहे, जे की आपण धुळ्याकडनं मालेगावकडे जातो ना, तर जोडग्यामध्ये लागतं लेफ्ट साईडला. तुम्हाला दाखवतो मी ते मंदिर. आम्ही बघा तुम्ही हे या साईडला मंदिर दिसतंय. तर आपल्या एरंडोलची सुप्रसिद्ध असलेली अशी कृष्णा हॉटेल आता मालेगाव जवळ पण उघडली आहे, म्हणजे जोडग्याच्या पुढे. तर त्या ठिकाणी आम्ही थांबलेलो आता जेवणाकरता. हे आपले VIP car बार एंट्री एकदम जोरदार. ही लागणार कावाले पटापट खाते.
शेवभाजी, दाल तडका. ओके, तर एक अपडेट द्यायची राहिली. पुढचा स्टॉप तर आमचा नाशिक आहे, पण तुम्ही जर धुळे, नाशिक, मुंबई किंवा असं काहीतरी ह्या हायवेने जाता असला तर मालेगावच्या जवळपास ह्या तीन हॉटेली आहेत. एक कृष्णा झाली जी धोडग्याच्या आधी लागते, पुढे शिवसागर आणि शिवा पंजाब सॉरी, ह्या तीन हॉटेल्स आहेत जिथं तुम्ही खाऊ शकता, चांगल्या प्रकारे टाइम स्पेंड करू शकता. टेस्ट पण चांगली, सगळ्या गोष्टी चांगल्या होते, तर तिथं तुम्ही ट्राय करू शकता. तर आता आम्ही निघतोय पुढे. चल बाई. चला तर पोहोचलो आता फायनली डिकॅथलॉन मध्ये. आणि ओम साठी काहीतरी कप स्वेटर घ्यायचं ओमला आणि शूज घ्यायचे. ट्रेकिंग साठी जातोय तर ओमला शूज पाहिजे होते, तर शूज बघूया आणि बघू आपल्याला पण काही भेटतंय का, तर घेऊ, शॉपिंग करूया मस्त. काय ओम, काय घ्यायचंय?
डिकॅथलॉन.
चला सायकल घेऊ आपण, सायकल. हो हाडू रे, बॉल असेल ना खूप. हा डिकॅथलॉन आपला खानदेशी मेंबर भेटेल ते का बाय लोक एकदम.
जय गांधी भाऊ.
जे काय कुठला कुठला आहे?
आम्ही शिरपूरला भाऊ.
बटा शिव आला कडा एकदम चोपडा. घाट सेक्शन चालू झालेला आता आपला. आपण टर्न घेतलाय भंडारदराकडे जाण्याचा. बागी गाव इथून 15 किलोमीटर आहे, 15 मिनिटं लागतील पोहोचायला फक्त. आणि थोडासा आराम करूया आणि रात्री आपण ट्रेक स्टार्ट करणार आहे. तर मंडळी आता आम्ही पोहोचलोय बारी या गावाला, म्हणजे कळसुबाईचं बेस विलेज या ठिकाणी पोहोचलो आणि टाइम झाला आहे 10 वाजले.
राम राम मंडळी. पाणी पिलो, पाणी पिलो.
पाणी बॉटलचा डायरेक्ट बॉक्स घेतला आम्ही, सगळ्यांना पाणी बिणी कॅरी करायचं. रात्री 12 वाजेला आम्ही ट्रेक स्टार्ट करू, 12 ते 1 वाजेच्या दरम्यान ट्रेक स्टार्ट करू आणि सकाळी आपण सनराईज बघणार आहे कळसुबाईवरनं. तर आता इथं जेवणाचं सांगितलं होतं आपण, त्या ठिकाणी ओळख होते आपली, ते तिथे जेवण वगैरे करूया, थोडासा आराम करू आणि मग पुढे 12-1 वाजेला आपण ट्रेक स्टार्ट करूया. आम्ही ऑड डे आलेलो आहे. आता सध्या खूप गर्दी चालू होती सॅटर्डे संडे आणि न्यू इयरमुळे कळसुबाईची इथं खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही एक दिवस लेट केलं. तर प्रॉपर व्ह्यू बघायला भेटणार आहे, माझा भन्नाट येणार आहे. अभी सबके चेहरे देखो
माझ्या चेहऱ्यावर कायम रोनक राहते.
एकदम.
लहान होते लहान.
तर अशा पद्धतीने आपलं इथं जेवण लागलेलं आता आणि एकदम टकाटक.
आपण फुल भेटू.
मावशींनी एकदम रात्री उठून सण आपल्यासाठी, म्हणजे मी आधी सांगून ठेवलं होतं, त्यांनी बघा रात्री एकदम आता 10:30 वाजले, त्यांनी उठून सण आपल्यासाठी मस्त आता गरम वगैरे करून दिलं जेवणाचं. तर बघा कोण आले, आपले रोहित भाऊ पुण्याहून आले आता सगळं टेट कळसुबाईच्या बेस कॅम्पला. तर मंडळी किती वाजले रे?
12 वाजून 5 मिनिटं झालेली आहे.
12 वाजून 5 मिनिटं झालेत, म्हणजे दिवस दुसरा चालू झालेला आहे.
चालेल.
आणि आता निघतो आम्ही Kalsubai trek स्टार्ट करतोय. तर आता आपली सगळे मंडळी आले, रोहित भाई पुण्याहून आले, शुभम आहे, ओम आहे, आपले नयन भाऊ आहे आणि डॅनी भाई आहे. डॅनी भाई, डॅनी पंडित, डॅनी पंडित, ज्ञानेश्वर आहे.
ज्ञानेश्वर दादा, ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर.
ह्या मेन गेट आहे, इथून आता आपला खरा ट्रेक स्टार्ट होतोय बघा. तर बॉईज रेडी?
How's the जोश?
काही नाही, बटासना जोश संपी जाय रे, <laughs> बटासना जोश संपी जाय रे डायरेक्ट.
काहीच नाही.
चला तर ट्रेक तर आता थोडाफार स्टार्ट झालाय, गरम व्हायला पण सुरू झालाय. बघू शकता तुम्ही आता खूप दिवसानंतर ट्रॅक होतोय, त्यामुळे दमछाक थोडी होणारच आहे. म्हणजे नाक जे जाम झालंय सर्दीमुळे वगैरे ते मोकळं होईल, ब्रिदिंग थोडी रिलीज झाली, नाक थोडं मोकळं झालं ना, तो क्लिअर झाल्यावर ऑटोमॅटिकली ट्रॅक चांगला होणार आहे. आता धीरे धीरे चालतोय. चला तर आता एक पहिल्या सीडीजवळ पोहोचतो आम्ही, त्याआधी हे स्टे जरा, तर मी इथं थांबलोय कारण की आपल्या रोहित भाऊ जबरदस्त अशी हॉरर स्टोरी सांगतायत. तर चला, सत्य घटनावर आधारित.
सत्य घटनेवर आधारित. तिथे ना छोटासा पूल आहे, त्या ठिकाणी ना कंटिन्यू ऍक्सिडेंट होता होता, म्हणजे वर्षाला 9-10 ऍक्सिडेंट फिक्स असतात आणि डायरेक्ट एक्सपायर व्हायला जातात. तर एकदा दिवाळीच्या एक दिवस आधी निघालो होतो, रात्री 10 वाजले, मे बी 10च्या आसपास निघालो. तिथं मी 4च्या आसपास पोहोचलो होतो घरात तिथं त्या पुलाजवळ. तर तिथं जाता जाता ना छोटासा रोड आहे, तर ना मी येतोय 60-70च्या स्पीडवर आलो, तर एक लेफ्ट साईड आहे ना एक असं कुबड निघालेला माणूस होतो, काय होतं काय माहित, असं चालत चालत असं मधल्या साईडला येत होता. मे बी तो कुत्रा असेल किंवा काय, नीट हे लक्षात घाबरून गेलो, दूर बघून, कारण की तो एरिया मला माहिती कसं आहे, घाबरून गेलो होतो.
लक्षात हा
तर मी जसं असं राईटला जातोय तसं तसं मध्ये येऊ राहिला, जसं राईटला जातोय तसं तसं मध्ये येतो. तर ना रोडाचा आणि असं मातीचा असं एक जवळपास एवढं अंतर असेल, गाडी मी खाली उतरून दिली, डिसबॅलन्स झालो, कशी तरी सांभाळली आणि मी त्या पुलाचं जे रेलिंग असते जरा ठोकता ठोकता राहिलो.
हा
तर जसं मी खाली उतरलो, डिसबॅलन्स झालो आणि ते असं काहीतरी वस्तू होती, काय होतं काय माहिती, ते मधून आहे ना डायरेक्ट अचानक गायब झालं किंवा माझं लक्ष नसेल काय माहिती, पण त्या ठिकाणी माझ्यासोबत ही घटना घडली.
गायब.
तर जसं मी स्वतःला सावरलं, तिथं पडता पडता वाचलो, थोडंसं पुढे गेलो, तर तिथं थोडं 15-20 मिनिटं बसलो होतो, पूर्ण हात थरथर करत होते. तर असं काही किस्से माझ्यासोबत घडत राहतो, त्याच्यामुळे मी रात्री येणं जाणं आता टाळूनच दिलं.
ट्रॅव्हलिंग कमी केली,
येतेच भाऊसाठी मला यावं लागेल.
यावं लागलं.
येता येता तो त्यांनी स्वागत केलं, तिच्या आधी वाचलो.
बिबट्या साहेबांनी स्वागत केलंय. ते ऍक्च्युली आता खरंच त्याच्यासोबत सीन झालाय. तो पुण्याकडनं येत होता आणि राजू जवळ समथिंग ना, राजूच्या आधी त्याच्यासमोर अक्षरशः बिबट्याने उडी मारली रस्ता क्रॉस करण्याच्या आधी.
राजूरच्या आधी 20 किलोमीटर आधी
त्याची फुल फाटून गेलेली आहे. म्हणजे रात्रीचा सीन आहे, सीनरी एकदम भयानक इथं. आणि kalsubai फेमस आहे चकवा, म्हणजेच कळसूबाईच्या ट्रॅकच्या वेळेस चकवा पण असतो, असं खूप जणांच्या स्टोऱ्या पण आहे.
दीड
यांचा चेहरा काय चमकतो बेटा, ग्लो येतो घामामुळे, जबरदस्त ग्लो आलाय ना यांच्या चेहरा थोडा एकदम.
खोटी वाटली, खरी वाटली.
ओ हँडसम आहे मी यार. खरं नाही, ब्लश करा तुम्ही.
ब्रश करलं म्हणे. तर इथं काहीतरी ग्रुप भेटला आपल्याला एक मस्त, आपल्या खानदेशी पब्लिक. जय खानदेश. वरणगावची मंडळी सगळी, हा सगळी वरणगावची मंडळी आपली. जय खानदेश. चला आता बडा खानदेशी चालणार. तर आता वाजला आहे 1 आणि आम्ही 1 तासाचा ट्रॅक कंप्लीट केला आणि आता इथं लावलेला आम्ही टाइम लॅप्स. कमलेश सॉरी रोहित भाऊंनी आता त्यांच्या मोबाईलमध्ये टाइम लॅप्स लावला आहे. वरती पूर्ण चांदण्या भरलेल्या आहेत एकदम जबरदस्त.
स्वच्छ अशा वातावरणात.
आणि तो टाइम लॅप्स तुम्हाला बघायला भेटेल, बघा जाऊन बघा. चला मजा घ्या.
चला काय फटाफट चला. आपली सेकंड सीडी आली बघा, लगेच 10 मिनिटात लगेच सेकंड सीडी लागते. आता तिसरी सीडी आणि चौथी सीडी आपली मंजिल. चलो.
मंजिल को बुला के जिया तो क्या जिया, अगर तुम
जाऊ दे, ठीक आहे, ठीक आहे, यादी आहे ना त्याला, थांब अजून येईल वरती.
मंजिल को बुला के जिया तो क्या जिया.
तर मंडळी, तिसरी सीडी येऊन गेली बघा. ही आली तिसरी सीडी. ही थोडी टफ जाते चढायला, पण एवढी पण नाहीये. ही झाल्यानंतर चौथी सीडी म्हणजे आपली मंजिल खतम. आता फक्त एक तास चढायला रस्ता, फक्त एक तास राहिलाय. तर चलो जल्दी जल्दी भाई लोक. तर मित्रांनो, आपली डेस्टिनेशन म्हणजेच कळसूबाई शिखरची लास्ट सीडी आता आपल्याला बघायला भेटते इथं. आता ही सीडी चढली म्हणजे आपला मंजिल आ चुकी भाई. तुम्ही बघू शकता आम्ही कसे पडलोय. हे बघा. आला यार. इथं विषय असा आहे ना की थंडी खूप आहे, हवा खूप आहे. वरती टॉपला येऊन गेलो आम्ही. थोडा टाइम बाकी म्हणजे 5 वाजले, पण आता टाइम लॅप्स लावतो आम्ही. त्याकरता आम्ही थंडी करता वाचण्याकरता अशी खड्ड्याची जागा आहे थोडी पहाडाच्या ह्याच्यात, त्याच्यात बसून राहिलो, म्हणजे बसून नाही झोपूनच राहिलोय. आता टाइम लॅप्स वगैरे लावतो, त्यानंतर सनराईज होईल, तो तुम्हाला दाखवू. तोपर्यंत आम्ही पण थोडा आराम करून घेऊ. तर मित्रांनो, फायनली सनराईज पाहू शकता तुम्ही, सनराईज झालेला आहे. आणि हा व्ह्यू बघा एकदा इथला, म्हणजे जबरदस्त माहोल आहे, काय फील आहे यार. आणि पुन्हा आपली पब्लिक एकदम. चला वरती जाऊया आता थोडा आपण फटाफट.
ओके, तर आता आम्ही आलेलो आहोत कळसुबाईच्या या शिखरच्या मागे, म्हणजे मंदिराच्या बॅक साईडला. सनराईज तिकडे झालाय, पण तुम्ही ही शाडो बघू शकता इथं. मंदिराची शाडो बघा कशा पद्धतीने इथं पडते, म्हणजे प्रॉपर तिकडनं सनराईज होतो आणि शाडो पूर्ण इथं दिसते. जबरदस्त नजारा यार. आणि आज खरंच काहीतरी भारीच वाटतंय या नवीन वर्षी कळसुबाई या शिखरावरती येऊन. एवढा मोठा मी नाईट ट्रेक केला, एवढा जबरदस्त असा ट्रेक करून इथपर्यंत पोहोचलोय. तसंच या वर्षी मला माझ्या युट्यूब, इन्स्टा आणि हे सगळ्यांना घेऊन आपली खानदेशी भाषा पूर्ण महाराष्ट्रावर पोहोचवायची आहे. तर यासाठी तुमचा सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे मला. तर बस सपोर्ट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून जसं मी इथं पोहोचलोय तसंच आपली खानदेशी भाषा ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरेल. बस एवढंच सांगतो. आणि यावर्षी खरंच माझा एक एम आहे 100K करण्याचा, तर जास्तीत जास्त करा नक्की आणि आपल्या फॅमिलीमध्ये जॉईन व्हा. असं काहीतरी जायचं आता खाली, आरामात पाय तिरपे ठेवा आणि साईड टू साईड चला. दादा, तुमचं नाव काय?
केलेली.
आम्ही मावळातून आलोय, नितीन सातकर.
अच्छा, आणि दादा तुमचं? विशाल सात का? भाऊ आहेत का?
हा. आणि मी चाकणवरून आलेलो आहे.
चला, आणि तुला सगळे ओळखतात, तुला सगळे ओळखतात.
रोहित तायडे.
हा बरं, बघू बरं.
रोहित तायडे. माहिती नाही.
तर मंडळी, इथं आता खाली आल्यानंतर एक शेवटचा पॉवर नॅप म्हणजेच लिंबू सरबत ब्रेक. पॉवर नॅप म्हणजे power energy drink type break आपला समथिंग.
तो सांगतो ब्रंच.
हो, हा दे, मस्त ना दे,
सुबा केसरीवाला.
<laughs> एकदम बढिया. चला,
हो, पैसा कुठे?
तर बेस कॅम्प या ठिकाणी आम्ही येऊन गेलेलो आहे. फ्रेश वगैरे झाले सगळे ऑलमोस्ट. आता मॅगीची ऑर्डर दिली आहे, मॅगी खाऊ आणि निघू पुढे. माझा आता भाऊ जाणार आहे पुण्याला बाईकवर आणि आम्ही जाऊ कारने सगळे. तर I hope आजचा तुम्हाला हा नवीन वर्षाचा नवीन एक्सपिरियन्स खूप आवडला असेल. कळसुबाई ब्लॉग जबरदस्त असा झालेला आहे. पूर्ण सिरीज आपली भारी जाणार आहे, म्हणजे हे वर्ष आपलं जोरदार जाणार आहे. जसं की मी बोलत होतो की या वर्षी आपल्याला पूर्ण महाराष्ट्रात पोहोचायचंय. खानदेशपर्यंत लिमिट होतं, आता पूर्ण महाराष्ट्र आपल्याला एक्सप्लोर करायचंय, सगळं काही करायचंय. आपल्या महाराष्ट्राबाहेर सुद्धा राईड्स वगैरे, ट्रेक्स वगैरे होणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना आपल्या फॅमिलीमध्ये जॉईन करा. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, शेअर करा फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये. भेटूया नेक्स्ट डे, नेक्स्ट ब्लॉग, नवीन काहीतरी जर्नी सोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.